नमस्कार मंडळी, जर तुम्ही मालवण तालुक्यातील देवबाग या बेटावर समुद्र पर्यटनासाठी निघाला असाल तर कृपया इकडे लक्ष द्या. मालवण ST डेपोतून मालवण ते देवबाग अशी ST सकाळी 5:30 वाजल्यापासून तुमच्या सेवेसाठी अविरतपणे धावत आहे. तुम्ही देवबाग या बेटावर पोहोचल्यावर देवबागचं आराध्य दैवत श्री मोबरेश्वर देव याचं दर्शन घ्या. तुमच्या राहण्याची, जेवणाची, न्याहाराची सोय करण्यासाठी देवबागकर मंडळी अगदी सज्ज आहेत. तुम्हाला सांगतो की नॉन AC room 1500 रुपये तर 2500 रुपयात AC room आहेत आणि अत्यंत लक्झरियस आणि चांगली सुविधा ह्या हॉटेलांमधून मिळते. श्री प्रमोद वालावलकर यांचं वालावलकर बीच रिसॉर्ट हे चांगली सेवा देण्यासाठी ख्यात आहे. कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर यांचे आई वडील हे बीच रिसॉर्ट चालवितात. त्यानंतर गणगौरी बीच रिसॉर्ट रेडकर बंधू यांचं आहे. वेंगुर्ला येथे सुद्धा यांचं हॉटेल आहे. हे दोन मजली इमारतच आहे आणि याच्यामध्ये सुद्धा जेवणाची, राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. तदनंतर अनेक हॉटेल आहे. सी शोर हॉटेल आहे. रिव्हर कोस्ट रिसॉर्ट आहे. ह्या रिव्हर कोस्ट रिसॉर्टमध्ये अत्यंत चांगली सेवा उपलब्ध आहे. लक्झरियस रूम आहेत, देखणं फर्निचर आहे. तुम्हाला आवडेल, मन मोहून जाईल. अगदी समुद्राच्या तीरावरच हे रिसॉर्ट आहे. त्यानंतर the imperial hotel हे देवबागचं वैशिष्ट्यच आहे. इथे अत्यंत चांगली सेवा आहे. जेवण, राहणं, न्याहारी, पार्किंगसाठी अगदी समुद्राच्या समोर अंतर्गत स्विमिंग पूलसुद्धा आहे आणि चांगले चांगले लक्झरियस रूमसुद्धा आहेत. याचा लाभ तुम्ही एकदा तरी घेतलाच पाहिजे. या हॉटेलमध्ये गेलात तर तुमचं मन हरकूनच जाईल. बघा किती सुंदर सुंदर रूम आहेत. स्विमिंग पूलचा तुम्ही बघितला असेल. Staying cool in the pool. संपूर्ण लाकडी बनावटीचे रूम दिसतात.
वा, तुमचा वेळ कसा निघून जाईल कळणारच नाहीत. हॉटेलमधील तुमच्या रूममध्ये या, आराम करा, समुद्रावरती फिरा, मौज मजा. बाहेर येऊन लॉनमध्ये पार्टी करू शकता, डान्सही करू शकता, गाणीही म्हणू शकता. तदनंतर सर्वसामान्यांना परवडेल अशीही अनेक हॉटेल आहेत. ताते आई भाजी भाकरी निवारा केंद्र हे कुमठेकर यांचं आहे. तदनंतर सुमन भोजनालय, इथे जर तुम्ही बाहेरून जरी मटण मच्छी आणून दिली तरी ती करून देतात आणि अत्यंत स्वस्त दरात. त्याचबरोबर हे बघा, हे एक चंद्रकांत रेस्टॉरंट. आणि तुम्हाला जर अगदी स्वस्तमध्ये राहायचं असेल तर गोवा रूम्स अवेलेबल आहेत असा प्रकारचा बोर्ड लावलेला आहे, हेही मी बघितलं. नंतर तुम्ही समुद्र पर्यटनासाठी निघाल तेव्हा मोबरेश्वर नौका विहार संस्था तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहे. समुद्र पर्यटनासाठी तुम्ही निघाल तेव्हा लक्षात ठेवा, water sport ₹700 per person, parasailing parasailing 1200 रुपये कपल, सिंगल 800 रुपये, पॅरामोटार 1500 ते 2000 रुपये, स्कुबा ड्रायव्हिंग 1000 रुपये विथ व्हिडिओ शूटिंग असे रेट आहेत. यात वाटाघाटी होऊ शकतात. जर गर्दी कमी असेल तर ह्या जलपर्यटनाचे, समुद्र पर्यटनाचे दर कमी होतात. त्याचबरोबर हॉटेल आणि इतर ठिकाणचे सर्व ठिकाणचे दर कमी होतात. गर्दीच्या वेळी त्याच्यापेक्षाही वाढवले जातात. एका बाजूला उंचच उंच हिरवागार डोंगर आणि खाली समुद्र, इतका सुंदर वाटतं की विचारता सोय नाही. इथल्या वाळूत मनसोक्त लोळावे आणि समुद्राच्या पाण्यात तासनतास डुंबण्याचा आनंद लुटावा. चंद्र सूर्याचा उगवण्याचा आणि मावळण्याचा लपवंडार्थ डोळ्याचे आणि मनाचे पारणे फेडतो. पावसाळा सुरू झाला की समुद्राचे तांडव सुरू होते. जोडीला प्रचंड वारा आणि जोराचा पाऊस. हृदयात धडकीच भरते. लाटांचा आवाज दिवसांपेक्षा रात्री भयानक वाटतो. इथल्या शुभ्र रुपेरी वाळूत आणि पौर्णिमेच्या चंद्राचे शीतल किरण झेलीत आपल्या मुलाला भेटायला उत्सुक असलेल्या बापाप्रमाणे भरतीच्या मनोहारी फेसाळत्या लाटांचे नृत्य तर मन मंत्रमुग्ध करते.